मित्रांनो बघू शकता, खुर्ची सुद्धा आहे, ती पण प्रॉपर लाकडापासून बनवलेली. हे बघा, डायनिंग टेबल पासून सर्व गोष्टी आहेत. काय जबरदस्त आहे राव. कितने का अंकल ये?
ये ना साढ़े पंद्रह सौ रुपये
साढ़े पंद्रह सौ. अंकल ये साढ़े आठ सौ आप बोले मेरे को, अगर कस्टमर दो लेंगे तो कुछ करवा देंगे रेट में?
करवाएंगे करवाएंगे।
कितना साल तक लड़का इसमें सो सकता है?
उसका है ना दस साल का सो सकते हैं।
ये दस साल का लड़का यहाँ तक.
हाँ हाँ, सो इसमें तो हम भी आप सो जाएंगे।
और इसमें? हाँ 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 हाँ.
हाँ, छः फुट का है वो, छः पाँच पाँच का छः का चलता है।
अभी मेरे को बताओ सर, ये थोड़ा पानी में ज़्यादा दिन पड़ा रहा तो या धूप में पड़ा रहा तो कोई साइड इफेक्ट नहीं है?
जब वो धूप में से काई नहीं, पर पानी में कुछ नहीं, और पानी में ज़्यादा दिन रखेंगे तो आज की पीरियड में तो लोखंड भी सड़ जाता है।
हाँ,
तो ये तो अपने हाथ के
बर बर बर. तुम्ही बघू शकता या त्यांचा या या त्यांचा या खाट आहे. बघा, लहान मुलांचा एवढा स्टॉक पडला, जवळजवळ नाही म्हणून तरी ना. कितना होगा ये खाट अंकल?
चालीस पचास खाट है
पन्नास. आणि तिकडं उस साईड में हा रॉड काढून देतात ते. हा रॉड काढला का त्याच्यापासून ना ते धागे उरलेले असतात आणि ही रस्सी बनवतात त्याची याची रशी रस्सी ती बनवतात आणि त्याच्याने हा सुंदरसा टूल बनवतात.
तेरह से बनवते।
भाई कितना प्राइस बोला तो इसका?
इसका साढ़े आठ सौ बोला है.
साडेआठशे. मित्रांनो मी तरी म्हणतो ना, हा हजार रुपयाला सुद्धा तुम्हाला घ्यायला काय हरकत नाही, कारण कलाकृती बनवलेली त्या माणसांनी. ये छोटा वाला है क्या सर जी?
हाँ, ये छोटा वाला है इसमें, ये छोटा वाला बना,
ॲक्च्युली हाँ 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 हाँ. ये कितने का है?
ये ना साढ़े चार सौ रुपये का।
साडेचारशे रुपया का है क्या? तर मित्रांनो तो साडेआठशे, ते बाबा बनवतात तो साडेआठशे आणि हा साडेचारशे रुपयाला आहे. हा थोडा बसायला छोटा आहे. मित्रांनो तुम्ही तुमचं शॉप असेल किंवा घरात किंवा कुठं तुमचं गॅरेज वगैरे असेल, गॅरेज नाही आपण म्हणू शकत, पण रेग्युलर काय तुमचे जे कामं असतात तुम्हाला थोडं बसावं असं वाटतं तर तेव्हा या गोष्टी तुम्ही यूज करू शकतात. नमस्कार मंडळी, मी गतीश पाटील. मित्रांनो पुन्हा आपण भन्नाट व्लॉग घेऊन येतोय. भन्नाट म्हणजे मार्केटिंगचा. मार्केटिंगचा म्हणजे मी कोणताही पैसा घेत नाही, फक्त लोकांच्या ज्या कला आहेत ना त्या लोकांपर्यंत पोहोचवतो. तर मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रथम सर्वांना जय शिवराय. मित्रांनो आज आपण आलो आहोत आहे फाटा. मित्रांनो तुम्हाला माहिती असेल पुण्यापासून एक सत्तर अस्सी किलोमीटरवर एक आहे फाटा नावाचं एक गाव आहे. तर मित्रांनो नाशिक रोडच्या नाशिक ते पुण्याच्या आतमध्ये आहे फाटा हे गाव आहे. तर मित्रांनो इथून तुम्ही ना माळशेज जाऊ शकता, अलीकडे नगरला जाऊ शकता, बीडमध्ये जाऊ शकता. तर मित्रांनो या आहे फाट्या गावाजवळ हे तुम्हाला दिसत असेल, हे दिसतंय का तुम्हाला? हा बायपास आहे, ठीक आहे, हा बायपास आहे. आणि बायपासजवळ मी आत्ता आलो असताना मला हे बघा सुंदरशी एक कलाकृती दिसली काहीतरी. इसको क्या बोलते हैं चाचा?
उसको है ना वो रस्सी बोलते हैं उसको, वो लकड़ी से बनता है, ये बाम्बू की लकड़ी से बनता है बारीक करके।
नहीं नहीं, ये किससे बनता है? हाँ मित्रांनो लाकडांपासून लाकडांपासून हे सुंदरसं त्यांनी स्टूल बनवलेली आहेत. आणि ते पण कोण करतंय माहिती आहे का? हे तुम्ही बघू शकता. इथं हा बहुतेक यंगच आहे, पण हे चाचा तुम्ही बघा त्यांचं वय किती आहे. सुंदरसं हे बनवतायत, टूल बनवतायत. आणि बघा ना, ही जुनी कलाकृती ही काही दिवसात इतिहास जमा होणार आहे, कारण हे बुजुर्ग लोक म्हणजे म्हातारे लोक. इनका उम्र कितना है अंकल?
इनकी उम्र है बहत्तर, बहत्तर है ना, हाँ सब हाँ, बेहतर.
कितना साल से बना रहे?
ये ये जन्म लिया जब से बना रहे हो, कम से कम साठ साल से बना रहे हो.
साठ साल से बना रहे.
जी.
तर मित्रांनो बघू शकता त्यांचं वय आहे कितना बोला आप? Seventy two
Six seventy two.
seventy two बहात्तर वय आहे. आणि ते बघा ना किती सुंदरसं टूल बनवतायत. मित्रांनो काय असतं माहिती आहे का, रस्त्यावर जो गरीब माणूस असतो ना त्यांची कलाकृती बघायच्या असतात. बघा त्यांचं किती वय झालेलं आहे, पण ते बघा तुम्ही कुठंही बनवताना काही चुका करत नाहीये, तुम्ही बघू शकता. चाचा ठीक आहे ना, सब बढ़िया है ना?
बढ़िया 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 है.
हे बघा, मेरे को सर जी एक बना एक बताओ, अभी ये वाला एक एक किससे बनता है ये? अच्छा
ये ये है ना, उसका बारीक करके ना, लकड़ी बाम्बू है.
नहीं नहीं, ये लकड़ी कौन सा है? ये बांबू का लकड़ी है.
हाँ, ये ऊपर का है ना, ऊपर का है ना, बारीक करके ना, गीला करके उसको ना हाथ से बनाना, उससे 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 बना लेते हैं.
हाँ हाँ, उससे ये वाला रस्सी बना लेते. मित्रांनो हा बांबू आहे आणि या बांबूपासून हे बघा तुम्ही, हा ओला करतात आणि खालचा हा रॉड काढून घेतात. हा रॉड काढून देतात ते. हा रॉड काढला का त्याच्यापासून ना ते धागे उरलेले असतात आणि ही रस्सी बनवतात त्याची, याची रशी रस्सी ती बनवतात आणि त्याच्याने हा सुंदरसा टूल बनवतात.
तेरह से बनवते.
भाई कितना प्राइस बोला तो इसका?
इसका साढ़े आठ सौ बोला है.
साडेआठशे. मित्रांनो मी तरी म्हणतो ना, हा हजार रुपयाला सुद्धा तुम्हाला घ्यायला काय हरकत नाही, कारण कलाकृती बनवलेली त्या माणसांनी. साडेआठशे म्हणजे ते रेट फार कमी बोलले. आता बघा ना किती सुंदर ते बनवत आहेत. हे बघा ना कसली कला कलाकृती तुम्ही बघू शकता. एक से बढ़कर एक कलाकृती मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हा साधा एक बांबू आहे आणि त्याला एवढा गोल आकार देणं म्हणजे हे बघा ना तुम्ही, हे बघा कसली ही रस्सी बघा तुम्ही. अरे बाप क्या सुंदर आहे. हे बघा हा टूल गुफायचा बाकी आहे. हा बघा किती सुंदर त्यांनी बनवलेला आहे.
तैयार केले,
अरे काय बात है, किसके लिए ऐसा है?
ते तैयार केलेले.
ये तैयार हो गया एक्चुअली, यहाँ से बैठेंगे.
हाँ, ते तैयार हो गए. हाँ, ऐसे बैठेंगे इसके ऊपर.
अरे यार क्या बात है, अतिशय सुंदर बनवलेलं राव यांनी. तर बघा ना तुम्ही किती सुंदर त्यांनी बनवलेलं आहे. आहे का कुठं काही गॅप वगैरे आहे का? काही नाही आहे. हे बघा तुम्ही मोजून घ्या, या रेषा मोजून घ्या तुम्ही किती आहेत काय आहेत. काय बात आहे राव. आणि हे त्यांचं साहित्य मित्रांनो बघू शकता. मित्रांनो एक म्हण नक्की म्हटली जाते की दगडालाही आकार दिला जातो, पण हे लाकडांना आकार देत आहेत, दगडाला नाही देत आहेत. तर यांची जी कलाकृती मित्रांनो, हिला मी तरी दहापैकी दहा मार्क देणार आहे, कारण महाराष्ट्रात तर नाही शक्य. आप किधर से हो सर जी?
राजस्थान.
राजस्थान से आए.
हाँ, ये इधर हम है ना तीस साल से कर रहे हैं, तीस साल.
कितना साल से कर रहे हैं? किस साल से कर रहे हैं?
अभी मेरे को ज़्यादा आप दिखे नहीं कभी, लेकिन मैं उधर से रास्ते पे आ रहा तो आपको देखा तो मैंने गाड़ी रुकवा लिया.
हाँ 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 हाँ
भैया को सबसे पहले पूछा मैं वीडियो निकाल, भैया बोला ठीक है निकाल लो कोई. अंकल है साढ़े आठ सौ आप बोले मेरे को, अगर कस्टमर दो लेंगे तो कुछ करवा देंगे रेट में, ऐसा है क्या?
करवाएंगे करवाएंगे, रेट में कर जाते।
अभी सबसे बड़ी बात, आता मित्रांनो तुम्ही बघू शकता ही लहान ला, छोटे लड़के के लिए ना, हे छोटे लड़के के लिए ना, लहान मुलांसाठी म्हटलं ना ते एक बाज त्यांच्या भाषेत हिंदीमध्ये बोलतात, आपण त्याला खाट म्हणू.
हाँ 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 छोटे लड़के के लिए लहान मुलांसाठी बास. हा मोठी दांडी है.
ये वाला बडा आहे ना?
हाँ ये हाँ ये बड़ा साइज है
हा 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 हा. मित्रांनो ही थोडी मोठी आहे आणि छोटी आहे. बघा कसली गुंठो येतो. कितना साल तक लड़का इसमें सो सकता है?
उसका है ना, दस साल का सो सकते हैं.
ये दस साल का लड़का यहाँ तक.
हाँ हाँ सो इसमें तो हम भी आप सोएंगे.
और इसमें हाँ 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 हाँ.
हाँ छः फुट का है वो, छः पाँच पाँच का छः का चलता है.
अभी मेरे को बताओ सर, ये थोड़ा पानी में ज़्यादा दिन पड़ा रहा तो या धूप में पड़ा रहा तो कोई साइड इफेक्ट नहीं है?
देखो धूप में से काई नहीं पर पानी में कुछ नहीं, और पानी में ज़्यादा दिन रखेंगे तो आज की पीरियड में तो लोखंड भी सड़ जाता है, तो ये तो अपने हाथ के है, पर तो भी है ना दो दो चार दिन चल जाता है वो, बारिश में कुछ परेशानी नहीं है.
हाँ बरोबर बरोबर. तो इनको इनको नहीं है उसका धूप में
हाँ धूप में भी तो कभी भी रहने दो उसको, बारह मास कभी भी धूप में तो हम भी काट के ला के आते हैं, धूप में रहता है कि क्यों जंगली है वो, जंगल में से खेत में से काट के लाते हैं हम.
हम्म बरोबर, वो जंगली पेड़ी है वो.
हाँ जी जी जी.
तर मित्रांनो हे बघा सुंदर त्यांनी खाट बनवलं. अरे बाप, एक से बढ़कर एक आहे. हाय जबरदस्त त्यांनी कारागिरी केलेली आहे. ए, ए एक लकड़ी को कौन सा है?
ये लकड़ी है ना, शीशम का लकड़ी है.
शीशम का, यानी कि बहुत स्ट्रॉंग है फिर वो.
हाँ वो स्ट्रॉन्ग स्ट्रॉन्ग.
मित्रांनो बघा कसली गुंफलेली आहे. आता तो बनवतोय मेकिंग, तुम्ही बघू शकता. आता ती बनलेली नाही आहे, पण जेव्हा ती बनते ना तुम्ही बघा तिला गॅपसुद्धा नाही आहे, गॅपसुद्धा नाही आहे. आणि रेषा तुम्ही मोजून घ्या हो सर, पूर्ण नकाशे आहे बघा, तुम्हाला नक्षी दिसते. ए, ही जेव्हा डिझाईन दिसते याचा अर्थ काय होतं माहिती आहे का, यांनी परफेक्ट गुंफलेली आहे ती, तशी ती दिसते. ए क्या बात आहे यार. तारीफ जेवढी करा ना मित्रांनो तेवढी तारीफ आपण कमी आपलं हे म्हणू शकतो कमी आहे. थोडं ये छोटा वाला है क्या सर जी?
हाँ ये छोटा वाला है इसमें, ये छोटा वाला बना
एक्चुअली हाँ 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 हाँ. ये कितने का है?
ये है साढ़े चार सौ रुपये का.
साडेचारशे रुपये का है क्या? तर मित्रांनो तो साडेआठशे, ते बाबा बनवतात तो साडेआठशे आणि हा साडेचारशे रुपयाला आहे. हा थोडा बसायला छोटा आहे. मित्रांनो तुम्ही तुमचं शॉप असेल किंवा घरात किंवा कुठं तुमचं गॅरेज वगैरे असेल, गॅरेज नाही आपण म्हणू शकत, पण रेग्युलर काय तुमचे जे कामं असतात तुम्हाला थोडं बसावं असं वाटतं तर तेव्हा या गोष्टी तुम्ही यूज करू शकतात. सुंदर डिझाईन केलेली आहे, तुम्ही बघू शकता. याला तोडच नाही मित्रांनो. जब भी कोई फिल्म की शूटिंग होती है ना, देखने में मजा नहीं आती, फिल्में देखने का मजा आता है. <laughs>
हाँ
तर मित्रांनो बघू शकता त्यांचा हा या साईडला ते आता विकतात सेल करतात रस्त्यावर. आहे फाटा ते बायपास हा रोड आहे ना, इथंच यांचं हे ठिकाण आहे. तर मित्रांनो माझ्याकडनं सांगताना अजून एक चुकलं की यांच्याकडे एवढा स्टॉक आहे ना, लहान मुलांच्या ज्या खाटा आहेत त्या कुठून मिळत नाही, पुण्यामध्ये तर मिळणं मुश्किलच आहे. तर यांच्याकडे हा स्टॉक आहे ऑलरेडी. माझं आत्ता लक्षात गेलं. बघा हे अंकल आहेत, राहायला इथं आहेत. हे बघा, हे तुम्ही बघू शकता या त्यांच्या या या त्यांचा या खाटा आहेत. हे बघा लहान मुलांचा एवढा स्टॉक पडला, जवळजवळ नाही म्हणत तरी ना. कितना होगा ये खाट अंकल?
चाळीस पचास खाट आहे ते तिकडे अस्सी नव्वद.
पन्नास. आणि तिकडं उस साईड में ऐंशी किंवा नव्वद. मित्रांनो स्टॉक भरपूर आहे, राहायला इथंच राहतात ते.
हा राहिलं इथे सुद्धा सुद्धा बनवणार, सुद्धा बनवतो खाय खायला.
आणि हे बघा स्टॉक पण त्यांच्याकडे आहे.
ते काय गॅस आहे बारीक ते ते हा
<laughs> काय करणार ते, त्या बिचाऱ्यांना एवढा उन्हात एवढं पत्र्यामध्ये पण ते राहू घेतात, पण काय विषय नाही, कारण काय रस्त्यावरचा माणूस म्हटल्यावर तसंच राहणार आहे. पण बेस्ट आहे, काय करणार. आता बघा हा स्टॉक आहे, तिकडे त्या खाटा आहेत आणि इकडे बी आहे.
हा तिकडे बी आहे.
अरे वाह काय बात आहे. <laughs>
जे तुम्ही बघितले नाही त्याची पण खाडशे अजून लहान आहे बैठने को.
अरे बापरे, अरे ही खाट आपण पाहिलीच नाही. अरे सुंदर खाट आहे राव. <laughs> कितने का अंकल आहे?
ये ना साडे नऊ सौ रुपये का है.
साडे नऊशेला मित्रांनो ही खाट तुम्ही ना टूल म्हणून पण वापरू शकता बरं का, असं नाही.
हा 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 ऑनलाईन
आता मला मला बरीच लोक कमेंट करतील याच्यात तर आम्ही झोपणार, झोपायचं नसतं ते. ॲक्च्युली याच्यावर तुम्ही बसू
काच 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 लावून टेबल भी बनवू सकते हैं अपने एक टेबल स्टँड.
काच लावून तुम्ही तर डायनिंग टेबल बनवू शकता असं अंकल म्हणताय.
हा
दुसरी गोष्ट यावर बसू शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या लहान मुलांना खेळण्यासाठी बेस्ट आहे ती.
हा तो
आता बघा ना कसली मजबूत बनवलेली ती, हालत सुद्धा नाही आहे ती. आणि गुंफलेली बघा कसं कलरमध्ये गुंफलेली आहे. अरे वा किती स्टॉक आहे त्यांच्याकडं, जबरदस्त स्टॉक आहे राव.
प्लास्टिक मध्ये खुर्च्या भी आहे, खुर्च्या.
खुर्ची पण आहे.
हा
हो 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 हो.
अरे यार एक से बढ़कर एक. क्या बाहेर घ्या अंकल, बाहेर घ्या, बाहेर घ्या, व्हिडिओ झाले. बसा याच्यात थोडं, बसा बसा.
बस
मित्रांनो बघू शकता खुर्ची सुद्धा आहे, ती पण प्रॉपर लाकडापासून बनवलेली. हे बघा डायनिंग टेबल पासून सर्व गोष्टी आहेत. काय जबरदस्त आहे राव. कितने का अंकल ये?
ये ना साढ़े पंद्रह सौ रुपये।
साडे पंधरा सौ. एक मिनिट, हा ठीक आहे, ठीक आहे, निकालता है कोई नाही. साडे पंधराशे रुपयाला आहे मित्रांनो. बघू शकता आरामदायी खुर्ची आहे ती. सॉरी दोन मिनिटं मी फोटो घेतला म्हणून मी तो थोडा स्मूथ झालो. हे बघू शकता साडे पंधराशेला मित्रांनो. ही प्रॉपर त्यांनी बनवलेली हे आतमध्ये तुम्ही बघा हा बांबूचा आहे. अरे कसली मजबूत आहे राव, आवाज सुद्धा येत नाही, म्हणजे कुठंतरी हाल सुद्धा नाही आहे. वरून रस्सी मारले त्यांनी, सुंदर. आणि नंतर ही वाली खाट ही जास्त आकर्षित वाटते बघायला पण. तर मित्रांनो बघू शकता पूर्ण स्टॉक भरलेला आहे. तर असं नाही आहे की यांच्याकडे स्टॉक कमी आहे, तुम्ही दिवसा कधी पण येऊ शकता, विजिट करू शकता. अंकल एक बार मेरे को आपका मोबाईल नंबर दो दो मोबाईल नंबर को बता दो,
हाँ देंगे nine three six eight three seven one four one nine.
और कुछ है नंबर?
एक nine seven six zero one five three seven nine four.
दूसरी बात, अगर पुणे वाला अगर मांगे तो उनको कुरियर वगैरह दे सकते हैं आप?
कोरियर नहीं देते हम, बस में डाल।
हाँ, तो यहाँ पे बस में डाल के, आले फाटा बस में डाल के दे सकते हैं.
हाँ इतना यहाँ आला फाटा पे बस स्टैंड स्टैंड पे जाके ना इसको पोस्ट करके ना बांध के पैक करके आराम से दे सकते।
मित्रांनो खाट आहे, एखादी रोज कार बीर घेऊन आले ना इकडं आहे फाट्या रोडला, तर तुम्ही या वस्तू घेऊन जावा. सिम्पल आहे, कारण काय आहे, लाकडी वस्तू आहे. तुम्ही जर कुरिअरमध्ये किंवा बसने टाकायचं म्हटलं त्यांचं म्हणणं बरोबर आहे, कुठंतरी दांडा बिंडा वाकेल आणि मग तुम्हाला ते फायदा होणार नाही, उगी डॅमेज होईल, कारण ते लोक मेहनत करून ह्या वस्तू बनवलेल्या असतात. हे स्वतः आले ना एखाद्या दिवस कार बीर घेऊन, दोघं तिघं या आणि या वस्तू घेऊन जावा. एक से बढ़कर एक मित्रांनो, हे समोर ते अंकल पाहू शकता, एक गरीब माणसासाठी आपण हे काम करतो, आपण कोणतेही पैसे घेत नाही मित्रांनो. आतापर्यंत मी स्वतः गरीब आहे म्हणून मी या गरीब व्यापाऱ्यांसाठी आपण काम करतो. मित्रांनो लक्ष द्या या गोष्टींकडे आणि या लोकांना सपोर्ट करा. पण याच्यावर न करता आपण याच्यावर जास्त फोकस करणारच, कारण या वस्तू इतिहासात मित्रांनो या वस्तू इतिहासात आता कमी लुप्त होत चाललेल्या आहेत. कारण ही जे कारागीर आहेत एवढ्या वर्षापासून ते म्हणतात साठ वर्षापासून ते काम करतायत. साठ म्हणजे त्यांचं बहात्तर पंच्याहत्तर काहीतरी वय, म्हणजे ते त्यांची परिस्थिती तसं असेल. आणि अंकल आप कितने साल से हो इसमें?
मैं तीस साल से।
तीस वर्षापासून आहेत, राजस्थानचे ते मूळचे. तर ही त्यांची ती कलाकृती ही टिकवून ठेवली. मित्रांनो राजस्थानी जी शैली होती ना ती बरीचशी म्हणजे प्रगती आपण म्हणू शकतो, कारण त्यांची मंदिरं किंवा राजस्थानी जे कलाकार आहेत ना ते मार्बल, नंतर याच्या लाकडीमध्ये ते मला आज दिसले बरेचसे, म्हणजे हां फर्निचरमध्ये पण त्यांचं बरंच नाव आहे, कारण तिथले जे कारागीर ते फार हुशार असतात. आहेत आपल्याकडे काही कारागीर हुशार, पण ते संस्कृती या लोकांनी टिकवून धरलेली आहे. तर सरजी धन्यवाद, आपका टाइम मेरे को दिया. क्या नसीब आपको कल, क्या नसीब कल आपको कितना महाराष्ट्र, पूरा महाराष्ट्र पर देखेंगे, किधर देखेंगे क्या पता, लेकिन मेरे तरफ से अगर यूट्यूब देखे कोई आया तो थोड़ा पाँच पचास कम कर देना.
हाँ हाँ हो चलेगा, करेगी करेगी, होएगा होएगा।
मित्रांनो कसा वाटला माझा व्लॉग? तर या लोकांसाठी, रस्त्यावरच्या लोकांसाठी तर निश्चित हा जास्तीत जास्त लोकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये हा व्हिडिओ पोचवा. मी गरीब आहे म्हणून मी गरीब व्यापाऱ्यांसाठीच काम करतो. तर मित्रांनो मी कोणतेही पैसे घेत नाही. मागं बी मी एक तो बैलगाडीचा व्हिडिओ टाकला, त्याच्यात मी कुठं काय पैसे घेतले नाही, त्यांचा तसंच व्हायरल झालेला आहे. तसं यांना बी व्हायरल करा. रस्त्यावरची लोकं आहेत, हे बघा हा रस्ता आहे शॉर्ट, रस्त्यावरची लोकं आहेत, त्यांना सपोर्ट करा, थोडं काही कमी जास्त करून देऊन टाका, कारण त्याची ती शैली आहे. तर मित्रांनो घेतो तुमचा निरोप. जय शिवराय, जय शंभूराजे.